नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे डिझायनर ब्लाऊज जे आजकाल ट्रेंडिंग आहेत, साडीला असेच पीस अटॅच असतात जे एका टक्सवर शिवायचे असतात, पण हे ब्लाऊज शिवताना कुठेच ॲडजस्ट होत नाहीत. बॅक साईडला इथे बटन पट्टीसाठी वर्कसुद्धा केलेलं नसतं, तसंच जिथे टक्स देणार आहोत तिथे वर्क केलेलं नसतं आणि ते जे टक्स दिलेले असतात ते एकदम छोटे असतात, ॲडजस्टेबल नसतात. हे बघा, बॅक साईडला मी कटिंग ठेवलेलं आहे, पेपर कटिंग, पण कुठेच हा गळा किंवा बाकीचा पाठीकडे कमरेकडे ॲडजस्ट होत नाही. गळे याचे भयंकर रुंद असतात. मग मी काय केलं, हा जो फ्रंटचा भाग आहे तो बॅकला घेतला, जेणेकरून मला व्यवस्थित ती पाठभर डिझाईन मिळेल, कारण बॅक साईडला जे आहे त्याला हुकाची डिझाईन होती, त्यामुळे मी तो पुढचा भाग पाठी आणि पाठचा भाग पुढे अशा प्रकारे कटिंग करणार आहे. इथे कटोरी ब्लाऊज पाहिजे होता कस्टमरला आणि असे जे ब्लाऊज असतात ते शक्यतो बसतही नाहीत, ज्याप्रमाणे दिलेलं आहे, आखलेलं आहे त्याप्रमाणे कापले तर. त्याच्यासाठी मी इथे आयडिया केली की त्या खांद्यावर थोडीशी डिझाईन येईल, अशा प्रकारे मी पुढचे जे ह्या कटिंग आहे ते ठेवून घेतलं. आता हातात बघा 1 इंचाचा डिफरन्स येतो आहे. हाताची उंची मला वाढवावी लागेल, ते आता बघूया कशी वाढवावी ती. त्याच्यानंतर मी इथे कटोरीचा भागसुद्धा ॲडजस्ट केला आणि त्यानंतर योगपट्टीसुद्धा इथे ठेवून घेणार आहे. इथे मध्ये योगपट्टी. आता काहीतरी जुगाड करून मला हाताची लांबी वाढवायची आहे. अशा प्रकारे मी हे कटिंग ठेवून ब्लाऊज ॲडजस्ट करून घेतला. आता बघा कटिंग झालेलं आहे. हाताचा 1 इंच भाग कमी पडतोय. मग मी खालून काय करणार, ते पट्टी लावून हात त्याला हाताची उंची वाढवून घेणार आहे, कारण त्याच्या पुढे जे कापड आहे ते हिरव्या रंगाचं आहे, एका घडीला आहे एका घडीला नाही आहे, म्हणजे एका हाताला हिरवं कापड आहे दुसऱ्या बाजूला नाही आहे. म्हणून अशा प्रकारे मी पट्ट्या जोडून इथे त्यावर लेस लावून मग ब्लाऊज शिवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.